श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात श्रावण हा व्रतवैकल्यांचा असा पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात बरेच जण सण येतात आणि श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमीचा. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे, कारण चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेत गेल्यानंतर महादेवांकडे सृष्टीचा गाडा असतो. त्यामुळे श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. या महिन्यातील पाचव्या दिवशी नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला आपण नागपंचमीचा सण साजरा करतो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने भगवान शिवाची आशीर्वाद मिळतो. या दिवशी नागाला दूध, फळं आणि नैवेद्य अर्पण केले जातात. यंदा नागपंचमीचा सण हा 29 जुलैला साजरा केला जाणार आहे. नागदेवता ही पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळतं. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणं देखील शुभ मानलं जातं. कालसर्प दोष असल्याने या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. आता श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमी तिथी जी आहे तर ती 28 जुलैला रात्री 11 वाजून 23 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 30 जुलैला रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदयास्थितीनुसार nagpanchami हा सण 29 जुलैला साजरा केला जाणार आहे. नागपंचमीची पूजा ही प्रत्येक घरामध्ये केली जाते, पण नागपंचमीची पूजा करत असताना आपल्याला हा जो महत्त्वाचा राहू काळ आहे ना, तर त्या राहू काळामध्ये चुकूनही नागपंचमीची पूजा आपल्याला करायची नाही आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या 2 तासाच्या राहू काळामध्ये आपल्याला नागपंचमीची पूजा करायची नाही आहे. त्याचबरोबर शुभ मुहूर्त हा पूजेचा काय असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नागदेवतेची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेतल्यामुळे सर्पदोष निवारण होते आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना त्यांच्याकडे केली जाते. त्याचबरोबर नागदेवतेचे स्वरूपात आपण जर नागांची पूजा केली तर नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहे. भगवान शंकराने गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू हे शेष नागावरती विसवतात, त्यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेले आहे. श्रावण महिना शिवपूजेसाठी महत्त्वाचा महिना मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास आपण पात्र ठरत असतो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापांबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट हे कायमचे टळते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी पंचमीचे व्रत केल्याने त्यांचे दोष देखील दूर होत असतात. nagpanchami हा सण जो आहे तर तो का साजरा केला जातो? तर कारण यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा. तेव्हापासून नागपंचमीचा हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. नागपंचमीची पूजा आपल्याला घरच्या घरी कशा पद्धतीने करायची असते? तर nagpanchami हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला येतो आणि या दिवशी बहुतेक स्त्रिया हा उपवास धरत असतात. हा उपवास आपल्या भावासाठी धरला जातो. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून किंवा पाटावरती तांदळाच्या साहाय्याने नागदेवतेचे चित्र काढून किंवा रांगोळीच्या साहाय्याने चित्र काढून तुम्हाला त्या नागदेवतेला हळदी कुंकू लावायचं असतं. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, तसेच काही ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा केली जाते. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून झाला की दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा प्रत्येक ठिकाणी असते. सर्व महिला एकत्र येऊन या दिवशी झोका खेळत असतात. नागपंचमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नसतात त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतात. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला कापू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो, त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाया खातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाहीत. सर्पांना दूध पाजणे टाळावे, हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. तर ह्या सर्व गोष्टी ह्या आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पाळायच्या असतात आणि अशा पद्धतीने जर आपण नागपंचमीची पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. तर आता बघा, आपण बघणार आहोत की नागपंचमीची पूजा जी आहे तर ती कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये आपल्याला करायची आहे आणि त्याचबरोबर कोणता अशुभ मुहूर्त असणार आहे. आता सर्वात प्रथम आपण पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो जाणून घेऊया. तर बघा, नागपंचमीच्या पूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 5:42 ते सकाळी 8:31 असेल. त्यानंतर जो सकाळचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी 10:47 ते दुपारी 12:28 असेल. त्यानंतर दुपारचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो 3:51 ते संध्याकाळी 5:32 असणार आहे. शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला या दिवशी शिवयोग तयार झालेला आहे आणि संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 5:32 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. तर अशा पद्धतीने हे पूजेचे शुभ मुहूर्त असणार आहे. या कोणत्याही एका शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही नागदेवतेची पूजा जी आहे तर ती करू शकता. तर आता आपण बघूया की राहू काळामध्ये कोणता असा वेळ आहे ज्या वेळेमध्ये आपल्याला नागदेवतेची पूजा करायची नाही. तर बघा, आपला जो संपूर्ण दिवस असतो तर त्या दिवसाचं वेगवेगळ्या कालामध्ये रूपांतर केलेलं असतं. जो सकाळचा काळ असतो तर त्याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. त्यानंतर जो काळ असतो तर त्याला गोजर मुहूर्त म्हटलं जातं. त्यानंतरचा जो काळ असतो तर त्याला अमृत काळ म्हटलं जातं. संध्याकाळच्या काळाला गोधुली बेला किंवा संध्याकाळची वेळ असं म्हटलं जातं. त्याचबरोबर दुपारचा जे काही मधले 2 तास असतात तर त्याला राहू काळ असं देखील म्हटलं जातं. संपूर्ण दिवसामध्ये 2 तास जे आहेत तर ते राहू काळाचे असतात. असे रोजचे हे जे काळाचं रूपांतर आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये केलेलं असतं. त्यामध्ये राहू काळ जो आहे तर तो अतिशय अशुभ मानला जातो. असं म्हणतात ह्या राहू काळामध्ये केलेली पूजा कधीही आपली सफल ठरत नाही. त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतात आणि केलेल्या पूजेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ज्या वेळेस कधीही आपण पूजा करतो त्या वेळेमध्ये आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची असते की नेहमी त्या दिवसाचा जो काही राहू काळ आहे तर तो आपल्याला बघायचा असतो आणि त्यानुसारच आपल्याला आपली पूजा जी आहे तर ती करायची असते. तर आता उद्या असणार आहे मंगळवार आणि पंचमी तिथी. तर उद्याचा जो राहू काळ असणार आहे तर तो असणार आहे दुपारी 3 वाजल्यापासनं ते 4:30 वाजेपर्यंत. तर हा जो संपूर्ण राहू काळ आहे 3 ते 4:30 या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला नागदेवतेचं पूजन जे आहे तर ते करायचं नाहीये. मग ते तुम्ही घरामध्ये करत असाल, मंदिरामध्ये करत असाल किंवा वारुळाची पूजा करत असाल तर हा जो काळ आहे ह्या काळामध्ये चुकूनही नागदेवतेचं पूजन हे आपल्याला करायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण राहू काळ बघितलेला आहे. आता त्यानंतर एक अतिशय साधा सोपा उपाय आपण या दिवशी करणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या कुंडलीमध्ये कुठेतरी कालसर्प दोष तयार झालेला आहे किंवा तुमच्या हातून किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या हातून नागदेवतेची हत्या झालेली आहे, एखाद्या सर्पाची हत्या झालेली आहे, तर या दिवशी तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जमेल तसं तांब्याचा, पितळाचा, चांदीचा, सोन्याचा यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला एक नागदेवता, नाग आणि नागिनचा जो जोडा असतो तर तो शिवलिंगावरती अर्पण करायचा असतो आणि तिथे बसून तुम्हाला 108 वेळेस महामृत्युंजय मंत्रांचं पठण करायचं असतं. त्यानंतर तो जोडा उचलायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर अगदी हा साधा सोपा उपायसुद्धा तुम्हाला या दिवशी करता येईल. हा उपाय करून बघा, याचासुद्धा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.